मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी कशी करावी, संकल्प व आचमन कसे करावे, उद्यापन कसे करावे ही माहिती आपण आज या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष हा संपूर्ण वर्षातील सर्वात शुभ महिना आहे. दर गुरुवारी उपवास केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते असे मानले जाते आणि ती तिच्या भक्तांना भरपूर आशीर्वाद देते. पूजा मांडणी करण्याआधी आपली जे काही कलश आहे, आपलं जे पात्र आहे, देवाचं ताम्हण असे आपण त्याला बोलतो, ते शक्यतो व्यवस्थित घासून पितांबरीने किंवा तुमच्याकडे जी काही पावडर असेल स्वच्छ करण्यासाठी तिने स्वच्छ असे घासून पुसून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये मी इथे चमक पावडर वापरली आहे, ज्याने मला जास्त काही भांड्यांना घासावं लागत नाही. एकदा दोनदा जरी हलकासा हात फिरवला तरी पण भांडी अगदी स्वच्छ लखलखीत उठून दिसतात. मार्गशीर्ष लक्ष्मी व्रत किंवा गुरुवारचे व्रत पाळणे हे भक्तांसाठी अत्यंत फलदायी आणि आनंददायी मानले जाते. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल की मी अगदी 1 ते 2 सेकंद फक्त भांड्यांना हात फिरवल्यानंतर सुद्धा भांडी किती पटकन अशी चकचकीत निघली आहे. तर ह्या पावडरसाठी जर तुम्हाला काही कॉन्टॅक्ट डिटेल हवे असतील तर मला व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करायला विसरू नका. जी काही माहिती असेल, जो काही कॉन्टॅक्ट नंबर असेल, मी व्हिडिओखाली तुम्हाला नक्की देईल. जिथे आपण शक्यतो पूजा मांडणी करणार आहोत ती जागा आधी स्वच्छ नीटनेटकी पुसून घ्या, थोडीशी सुशोभित करून घ्या, जेणेकरून आपल्याही मनाला प्रसन्न वाटेल. सर्वात प्रथम चौरंग किंवा पाट तुम्ही तिथे मांडा. त्यावरती एक लाल कपडा अंथरून आपल्याला कलशाच्या स्थापनेसाठी तयारी करायची आहे. त्या चौरंग किंवा पाटावर आपल्याला महालक्ष्मीच्या फोटो फ्रेमची किंवा जी काही प्रत असेल तुम्हाला ज्याच्यावरती महालक्ष्मी देवीचा फोटो असेल त्याची आपल्याला प्रतिष्ठापना करायची आहे. प्रतिष्ठापना झाल्यानंतर आपला जो काही मंगल कलश आहे त्या कलशाची स्थापना करण्याआधी कलश पूजायचा आहे. कलशाची पूजनाची सुरुवात ही आपण स्वस्तिक या चिन्हापासून करतो. तर ते जे स्वस्तिक आपण कलशावर कुंकवाने काढणार आहोत ते डिरेक्टली त्याच्या ज्या काही रेषा आहेत त्या एकमेकांना छेदायच्या नाही आहेत. इथे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वस्तिक काढून दाखवणार आहे. त्यामध्ये जशा मी एकमेकांना रेषा अजिबात छेदून क्रॉस करत नाही आहे त्याप्रमाणे स्वस्तिक तुम्ही आपल्या कलशावरती काढून घ्या. काही ठिकाणी त्या मंगल कलशावर स्वस्तिक न काढता कुंकवाच्या 5 रेषा काढल्या जातात. तर तुमच्या इथे जशी पद्धत आहे तशा पद्धतीने तुम्ही कलश तुमचा सजवू शकता.
स्वस्तिक काढून झाल्यानंतर त्या स्वस्तिकवरती हळदी कुंकू अर्पण करून आपल्याला मंगल कलशाची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्या चौरंग किंवा पाटावर वर्तुळ आकारामध्ये आपल्याला तांदळाची रास करायची आहे. आपल्याला तांदूळ आपल्याला पाटावरती गोलाकार आकृतीमध्ये पसरवून घ्यायचे आहे. तांदूळ पसरवताना आपल्याला देवीचा मंत्र म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम महालक्ष्मी नमो नमः. देवीची पूजा अर्चा करताना किंवा कलश प्रस्थापित करताना शक्यतो आपल्याला देवीचा जितका करता येईल तितका जप आपल्याला करायचा आहे, जेणेकरून जे काही वाईट विचार आहेत, आपल्या मनामध्ये येणाऱ्या काही शंका कुशंका असतील त्या पूजा करत असताना येणार नाही. आपले जे काही मन आहे त्याची एकाग्रता आपल्याला करायची आहे. कारण बऱ्याच वेळेला असं होतं की आपण एखाद्या देवाची पूजा करत असतो, पारायण करत असतो, पुस्तक वाचत असतो, जी काही तुमची नित्यसेवा करत असतो, त्यावेळेस बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये आपण जप करत असतो पण मनामध्ये विचार मात्र दुसरे चालू असतात. अशा वेळी काय करावं, आपण शक्यतो मनात जर काही वाईट विचार येत असतील देवाच्या नावाचा जप करायला स्टार्ट करायचं. शक्यतो जितका वेळ आपल्याला ही कंटिन्युटी ठेवता येईल तितक्या वेळ नक्कीच ठेवा, आपल्या मनात दुसरे विचार येणारच नाहीत. मंगल कलश प्रस्थापित करताना कधीही तो मोकळा पाटावरती प्रस्थापित करू नये. तुमच्याकडे जे काही धान्य असेल, गहू असेल, तांदूळ असेल, या दोन्ही धान्यापैकी जे काही तुमच्याकडे उपलब्ध असेल ते धान्य आपल्याला वापरायचं आहे. गोवर्तुळ आकारात धान्य पसरवल्यानंतर हळदी कुंकवाने त्याची पूजा करून आपल्याला कलश प्रस्थापित करण्याच्या आधी त्या कलशामध्ये 1 रुपयाचं नाणं, सुपारी, फूल, अक्षता या आचमन करून त्या तांब्यामध्ये किंवा त्या कलशामध्ये आपल्याला सोडायचं आहे. आचमन करताना ते हातामध्ये घेतल्यानंतर ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम महालक्ष्मी मातेय नमो नमः असं बोलून त्यामध्ये ते आपल्याला समर्पित करायचं आहे. त्यानंतर आपल्याला कलशामध्ये जी काही पानांची डहाळी असेल ती आपल्याला लावायची आहे. तर काही लोकांकडे फक्त आंब्याच्या पानांची डहाळी लावतात, काही लोकांकडे 5 पालवी म्हणजे 5 झाडांची निरनिराळ्या 5 प्रकारच्या 5 झाडांची पालवी आपण लावत असतो. तर जशी काही तुमच्याकडे प्रथा आहे, जशी पद्धत आहे त्यानुसारच तुम्ही मांडणी करा. त्यानंतर आपल्याला इथे जो काही नारळ आपण दर गुरुवारी मांडतो तोच नारळ आपल्याला प्रत्येक गुरुवारी कलशामध्ये प्रस्थापित करायचा असतो.
इथे मी कलशाला जसं आपल्या महालक्ष्मीच्या व्रतकथेच्या पुस्तकामध्ये दिलं आहे तशी अगदी पारंपरिक जुन्या पद्धतीने मांडणी केली आहे. नारळाला हळदी कुंकवाने लेपन करून तिथे मी सजवलं आहे. कधी कधी मला अगदी सिंपल व साधेसही खूप मनाला भावून जातं. कधी कधी जर आवडलं तर मी त्याला मुखवटा लावून, डोळे लावून, वस्त्र लावून देखील सुशोभित करते. तुम्हाला जसं आवडेल तशा पद्धतीने तुम्ही तुमच्या कलशाला सुशोभीकरण करू शकता. देवीला सुशोभीकरणापेक्षा सुद्धा आपला भाव, आपली भक्ती ही महत्त्वाची असते. तुम्ही किती सुशोभित करता, किती दागदागिने घालता हे महत्त्वाचं नाही आहे. हे सुशोभीकरण आपण आपल्याला छान वाटावं, आपल्याला मन प्रसन्न वाटावं, फ्रेश दिसावं म्हणून आपण करत असतो. किंवा मला तर असं वाटतं की बाबा आपण जसं आपल्याला नटायला, प्रत्येक स्त्रियांना बघा सजायला, नटायला, शृंगार करायला शक्यतो खूप जास्त आवडतो. तर मी करू शकते, तर मी शृंगार केल्यानंतर छान दिसते, तर माझी देवीही छान दिसली पाहिजे. ही प्रत्येकाची एक वेगळी भावना असते. त्या कारणाने आपण तो मंगल कलश आपण सजावट करत असतो. तर तुमच्याकडे जे काही अवेलेबल असेल त्या असलेल्या गोष्टींमध्येच तुम्ही तुमचा कलश प्रस्थापित करू शकता. असे कोणतेही कंपल्शन नाही आहे की इतकेच दागदागिने हवेत, अशाच पद्धतीने सजवायचं आहे, असं कोणतंही कंपल्शन नाही आहे. कथेमध्ये जसं दिलं आहे सिंपल साध्या पद्धतीने तुम्ही देखील मांडणी करू शकता. मी दर गुरुवारी किंवा महिन्यातील जे काही 4 गुरुवार आहे त्यावेळेस वेगवेगळ्या पद्धतीने सजवते. व्हिडिओमध्ये तुम्हाला फोटो मी हायलाईट केला आहे. अगदी सिंपल फक्त हिरवीगार पानं, आपला मस्त हळदी कुंकाने लेपन केलेला नारळ, त्याच्यावर छोटीशी लहान अशी ठुशी, नारळाला अडकवलेली देवीची नथ व छोटासा हार मी तिथे लावला आहे. तर अगदी अशी साजेशी सुबक मांडणीसुद्धा अगदी डोळ्यांना भावून जाते. तुम्ही नक्की ट्राय करा. असा हळदी कुंकाने लेपन केलेला नारळ ही साक्षात देवीची प्रतिमा वाटते. तर इथे सुंदर असा कलश आपला सजवून झालेला आहे. हिरव्यागार डहाळीच्या पानांमध्ये तो अगदी रेखीव आणि उठून दिसत आहे. आई महालक्ष्मीचंच ते दुसरं रूप वाटत आहे. तर हा मंगल कलश आपण आपल्या तांदळाच्या राशीवरती प्रस्थापित करून घेणार आहोत. मंगल कलश प्रस्थापित करताना ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम महालक्ष्मी नमो नमः असा सतत जप आपल्याला करायचा आहे. कोणतीही पूजा अर्चा किंवा देवाची मांडणी करण्याआधी आपण देवांना आपल्या घरामध्ये प्रस्थापित होण्यासाठी आमंत्रित करत असतो. तर आमंत्रित करताना आपण त्या देवांची अतिशय कळकळीने प्रार्थना किंवा त्यांना विनंती करत असतो. त्यासाठी हा मंत्र आपल्याला कंटिन्युअस म्हणायचा असतो.
एकदा की त्या तांदळाच्या राशीवरती आपण कलश प्रस्थापित केला तर त्यानंतर तो कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला तिथून हलवायचा नाही आहे. त्यानंतर कलश सुशोभीकरणासाठी देवीला सुंदर अशी वेणी, एक छोटीशी साजेशी चुनरी तिथे मी अर्पण केली आहे. मंगळसूत्र घालून कलशाची पूजा झाल्यानंतर आपल्याला दोन जोड विड्याच्या म्हणजे विड्याच्या दोन जोड पानावरती आपल्याला महालक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. तर व्हिडिओ इथे मी काढायला विसरली होती, पण अभिषेक करतानाचा जो काही व्हिडिओ आहे तो मी इथे टाकला नाही आहे. पण आपल्या महालक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना करण्याआधी एका पंचपत्रामध्ये आपल्याला देवीच्या मूर्तीवर अभिषेक करून व त्यानंतर मूर्ती प्रस्थापित करायची आहे. त्यानंतर आपल्याला खडी साखरेचा किंवा दुधाचा नैवेद्य ठेवून 5 फळांचा भोग लावायचा आहे. तुमच्याकडे जी काही फळं असतील, जसं असेल साधी सोपं तुम्ही मांडू शकता. त्यानंतर दुसऱ्या जोडपानावरती आपल्याला सुपारी किंवा गणपतीची मूर्ती ठेवायची आहे व तिचीही आपल्याला अभिषेक करूनच पूजा करून आपल्याला तेथे मांडणी करायची आहे. त्यानंतर देवीच्या ओटी सामान आपल्याला तिथे समर्पित करायचं आहे. त्यानंतर फूल पुष्प जे काही आहे ते तुम्ही देवीला अर्पण करा. चौरंग्याच्या चारही बाजूला किंवा तुमच्या पाटाच्या चारही बाजूला रांगोळीने सुशोभीकरण करायचं आहे व आपल्याला समई किंवा अखंडित जो काही दिवा आहे तो तिथे प्रज्वलित करायचा आहे. ही महालक्ष्मी मातेची मांडणी शक्यतो तुम्ही सकाळी करा, जेणेकरून आपलं दिवसभरामध्ये घरातलं जे काही वातावरण आहे अगदी मंगलमय आणि प्रसन्न असे वाटते. तुम्ही पूजा सकाळी करून जे काही व्रतकथा आहे ती संध्याकाळी देखील आपण वाचू शकतो 7 वाजता किंवा 6:30 ते 7 या दरम्यानमध्ये. संध्याकाळी तिन्ही सांजेच्या टायमिंगला आपल्याला आपली दिवाबत्ती करून महालक्ष्मी मातेचं व्रतकथेचं पुस्तक आपल्याला वाचून घ्यायचं आहे. देवीला जो काही उपवास सोडण्यासाठी आपण नैवेद्य केला आहे तो नैवेद्य समर्पित करायचा आहे. त्यानंतर पुस्तक वाचून झाल्यानंतर देवीची आरती घरातील सर्वांनी घ्यायची आहे. आरती झाल्यानंतर तो नैवेद्य घरातल्याच व्यक्तींनी संपवायचा आहे. नैवेद्य दुसरीकडे वायाला जाणार नाही याची दक्षता देखील आपल्याला घ्यायची आहे. ही झाली आपली पूजा मांडणी व आचमन सेवा. तर दुसरा पॉईंट आहे की उद्यापन, म्हणजे जे काही आपण उत्तर पूजा म्हणतो ती उत्तर पूजा कशी करावी. तर दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करताना महालक्ष्मी मातेचा जो कलश आहे तो डाव्या बाजूला थोडासा सरकवून त्यानंतर आपल्याला त्यातील जे काही आंब्याचे डहाळे पानं आहेत किंवा जो काही शृंगार आहे तो अगदी काढून घ्यायचा आहे आधी. त्यानंतर ज्या काही वस्तू आहेत त्या व्यवस्थित त्या त्या ठिकाणी ठेवायचा आहे. कलशातली पानं काढताना ती पानं घराच्या चारही कोपऱ्यामध्ये, चार कोपऱ्यांमध्ये 4 पानं पाणी शिंपडून ठेवायची आहे.
जो काही नारळ आहे आपला तो आपल्याला तसाच पुढच्या गुरुवारसाठी लागणार आहे. तो देवघरामध्ये किंवा इतर दुसऱ्या ठिकाणी जिथे हात लागणार नाही तिथे ठेवायचा आहे. या सर्व वस्तू ज्या त्या ठिकाणी ठेवल्यानंतर त्या कलशातील पाणी तुळशीला सोडून दुसऱ्या कोणत्याही झाडांना समर्पित करायचं आहे. त्यातील सुपारी व नाणे आपल्याला तसेच जपून ठेवायचे आहे नेक्स्ट गुरुवारच्या पूजेसाठी. तर अशी साधी सोपी पूजा मांडणी व उत्तर पूजा आहे. सर्व कलशातील सामान इतरत्र ठेवल्यानंतर तेथे हळदी कुंकू वाहून त्या जागेवरती आपल्याला देवीची आरती घ्यायची आहे. तर अगदी अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्या मार्गशीर्ष गुरुवारच्या महालक्ष्मीची पूजा मांडणी तुम्ही करू शकता. व्हिडिओमध्ये आजची माझी महालक्ष्मीची पूजा कशी दिसत आहे हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.